विधानसभा निवडणूक अवघ्या काही तासांवर राहिलेली असताना जळगाव शहरातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जळगाव शहराच्या राजकीय घडामोडींना, समीकरणांना कलाटणी देणारी ही घटना असू शकते. माजी महापौर विष्णू भंगाळे यांच्या गांधीनगर येथील वैष्णवी बंगल्याजवळ आपण उभे आहोत. इथेच त्यांचं संपर्क कार्यालयसुद्धा आहे. विष्णू भंगाळे अर्थात माजी महापौर जळगाव शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात सध्या आहेत. मात्र काही क्षणातच त्यांचा पक्षप्रवेश हा शिवसेना शिंदे गटामध्ये होऊ शकतो अशी विश्वसनीय माहिती मिळालेली आहे. बंगल्याच्या बाहेर ज्या पद्धतीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत ते पाहता नक्कीच ही बातमी खरी असावी असं वाटत आहे. कार्यकर्त्यांची संख्या वाढत आहे, पदाधिकारी आलेले आहेत, अनेक लोक इथं हळूहळू एकत्रित होत आहेत आणि काही क्षणातच अधिकृत घोषणा होऊ शकते असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. पत्रकार आलेले आहेत, अनेक पदाधिकारी आलेले आहेत. आतमध्ये ललित भाऊ कोल्हे तसेच गणेश भाऊ सोनवणे, विराज कावडिया अशी अनेक मंडळी बसलेली आहेत आणि कुठल्याही क्षणी ही घोषणा होऊ शकते. सध्या हे जे नाव दिसत आहे आपल्याला शिवसेना, ते तर शिंदे सेना होऊ शकतं. तर अधिक माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. जेवढी अधिक माहिती मिळेल, जेवढी अधिकृत माहिती मिळेल त्यावेळी आपण सर्व प्रेक्षकांपर्यंत आपण ही माहिती देणार आहोत. पण तुर्तास तरी आपल्या हातात जी माहिती आहे त्यामध्ये सांगावंसं वाटते की ऐन विधानसभा निवडणुकीच्या पूर्वसंध्येला विष्णू रामदास भंगाळे माजी महापौर तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख, जर जिल्हा प्रमुखांनी जर गट बदल केला तर नक्कीच संघटनात्मक आणि राजकीयदृष्ट्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाला हा हादरा असू शकतो. जयश्री महाजन या निवडणुकीत उभे आहेत उबाठा गटातर्फे आणि ऐन निवडणुकीच्या पूर्वसंध्येलाच विष्णू भंगाळे हे शिंदे सेनेमध्ये प्रवेश करीत आहे अशी खात्रीलायक माहिती आहे. पण काही मिनिटं आपणास द्यावे लागतील. जी अधिकृत माहिती असेल ती आपणास आपण देणार आहोतच. इंडिया 365 लाईव्हला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ज्यावेळी ही बातमी प्रसारित होईल, अपलोड होईल, त्यावेळी आपल्याला कळेल काय झालं काय नाही झालं ते.